आपल्यावर, विशेषतः डाव्या चळवळीवर अनेक आरोप होतात की आम्ही सगळे विचार, तत्व, मूल्य, सिद्धांत परदेशाहून आणले. संघवाले असं म्हणतात की लोकशाही सुद्धा तुम्ही बाहेरचीच आणली, <clears throat> जी राज्यघटना घेतली ती तर अनेक देशातून आणली. गोळवळकर गुरुजी त्याला गोधडीच म्हणायला लागले. तर अशा सगळ्या गोष्टी आपल्यावर आदळत असताना विद्रोह ही संकल्पना किंवा ही कृती ही काय बाहेरच्या देशांकडे बघून कोणी केलेली नाही, ती भारतातल्या भारतातच होत आलेली आहे आणि तिच्याकडे आपलं लक्ष गेलं नाही किंवा आपण त्या नजरेनं त्या कृतींकडे बघितलं नाही. गौतम बुद्धांपासून तर तो बंडाचा, विद्रोहाचा मार्ग, ती पायवाट सुरू झालीच झाली. पण लिखित साहित्यामध्ये जर मराठीत पाहायचं झालं तर फुल्यांनी शेतकऱ्याचा असूड, गुलामगिरी आणि तृतीय रत्नमध्ये मराठी भाषेची मोडतोड मुद्दामून केली. ती पुण्यातल्या सदाशिवपेठी ब्राह्मणांच्या मराठी भाषेला खिजवण्यासाठी केली. विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी त्यांचं त्यांची निंदा केली की ह्याला मराठी सुद्धा लिहिता येत नाही, पण हा मात्र असं स्वतः स्वतःला काही म्हणून घेतो. पण ते तसं नव्हतं. फुल्यांची भाषा, मराठी भाषा तर चांगली सुंदर होतीच होती, इंग्रजी सुद्धा अगदी इतरांच्या थोबाडीत मारेल इतकी छान होती. मग त्यांनी कर्ता, कर्म, काळ, लिंग या गोष्टींची जाणीवपूर्वक मोडतोड याच्यासाठी केली की सामान्य माणूस, विशेषतः बहुजन समाजातला माणूस ज्या भाषेत बोलतो आणि जी तोंडी भाषा असते, बोलीभाषा असते, तिला आपण व्याकरणाचे कधी साचे लावत नाही. ती सुरुवात करतो कशीही आणि संपते कशीही, व्याकरण नसतंच. त्याच्यामुळे कर्ता, कर्म, क्रियापद, काळ, लिंग या गोष्टी त्याच्यामध्ये नसतात. ती भाषा फुल्यांनी आपल्या तिन्ही लिखाणामध्ये ती मांडली आणि म्हणून वाचताना विष्णुशास्त्री आणि त्यांच्या तत्सम लोकांना अडथळे वाटले खरे, पण बरोबर ती पोचली. इथपासून आपण सुरुवात केली तर आपल्याकडे अनेक दाखले विद्रोही साहित्याचे आहेत, जिथे आत्ता समाधानने उल्लेख केला त्या अमळनेरमध्ये साने गुरुजींचं साहित्य रडकं साहित्य असं म्हटलं जातं. साने गुरुजींची समाजवाद्यांनी सुद्धा प्रतिमा रडका असाच केलेला आहे, पण डोळ्यातले अश्रू हा रडण्याचा, दुःखाचा, शोकाचाच भाग असतो असं काही नाहीये. ते प्रतीक वेगवेगळ्या मार्गाने अनेक लोकांनी सांगितलेलं आहे.
ज्या काळामध्ये फक्त आनंद, सुखोपभोग, समाधान याच गोष्टींचा सगळीकडे वावर होता, अशा नासी फडक्यांच्या आणि तत्सम लेखकांच्या काळामध्ये साने गुरुजींनी डोळ्यातून पाणी येईल अशा पद्धतीचं साहित्य लिहिलं. याचा अर्थ तो एक मोठा विद्रोह होता, कारण पारतंत्र्याचा काळ होता, शोषणाचा काळ होता, अस्पृश्यतेचा काळ होता आणि ह्या सगळी ही सगळी पात्र साने गुरुजींनी आपल्या साहित्यातून आणली आणि आपल्याला रडवलं. त्याच्यामुळे आपलं रडणं किंवा साहित्य साने गुरुजींनी उत्पन्न केलेले अश्रू ही कणाव, दया, सहानुभूती असं नव्हतं, तर तो आपणच आपल्या विरुद्ध व्यक्त केलेला एक संताप होता आणि ते एक प्रायश्चित सुद्धा होतं. अशी अनेक उदाहरणं आहेत. मी आज काही तुम्हाला दाखवायला काही नमुने आणलेले आहेत. म्हणजे आशयातूनच फक्त विद्रोह केला जातो असं काही नाही. मांडणी, मांडणीची पद्धत, कथनशैली, शब्दांचे प्रयोग अशा गोष्टींमधून सुद्धा विद्रोह केला जातो. एक बंगाली लेखक आहे, त्याचं नाव आहे सुबिमल मिश्रा नावाचं. तर तो स्वतःला बंडखोर लेखक मानायचा. तो कथन पद्धतीची, कथनशैलीची मोडतोड करायचा. इतकी मोडतोड करायचा की त्याचं साहित्य कोणीच छापेना असं झालं, म्हणून तो स्वयंप्रकाशित झाला. म्हणजे स्वतःच्या कादंबऱ्या, कथा तो स्वतःच छापू लागला. इतकं त्याचं साहित्य हे विद्रोही होतं. त्या विद्रोही लेखकाची, म्हणजे हे तो मूळचा बंगाली, तो मागच्या वर्षीच वारला, पण त्यानं काही मोडतोड केली आणि ती का मोडतोड केली त्याचं त्यानं फार चांगल्या प्रकारे विश्लेषण केलं आहे. त्याचं प्रोटेस्ट लिटरेचर, त्याचं असं म्हणणं आहे की प्रस्थापित साहित्यातून जी सत्य सांगितली जातात, प्रस्थापित साहित्यातून जे वास्तव मांडलं जातं ते खरं मानायचं काय कारण? कारण ते प्रस्थापित असल्यामुळे ते जी प्रस्थापित मूल्य असतात, प्रस्थापित समाज असतो त्याच्या बाजूचंच असतं ते. त्याच्यामुळे आम्ही जे साहित्य मांडू ते साहित्य एका सरळ रेषेत जाणारं, ॲनालॉगस असं नसणार. आणि म्हणून ही जी त्याची दोन कादंबऱ्यांची पुस्तकं आहेत, हे पुस्तक आहे, त्याच्यात This could have become Ramayan Chamar's tale असं नाव आहे. म्हणजे चमार आडनावाचा माणूस आहे आणि त्याचं नाव रामायण आहे. त्याची गोष्ट सांगताना सुबिमल मिश्रांनी बातम्यांची कात्रणं, भाषणं, चौकटी, डायरीज, सिनेमाची स्क्रिप्ट, सिनेमाचा प्रसंग अशा सगळ्यांची एक खिचडी केली आहे आणि ते कथानक रंगवलं आहे. पात्र हा जो रामायण चमार आहे तो सुरुवातीच्या भागातच मरून जातो, पण त्याची कथा बाकीचे सांगतात आणि सांगता सांगता ज्या पॉल सार्त्र सारखं एक पात्र सुद्धा या कादंबरीत येतं आणि ते गोष्ट सांगायला लागतं. त्याच्यामुळे विद्रोह हा फक्त आशयाबद्दल असतो असं नव्हे, तर शैली, तंत्र, कथनाची पद्धत, भाषेची निवड या सगळ्या गोष्टींमध्ये तो ते असतं. काही चित्रपट सुद्धा सरळ रेषेत जाणारे नसतात. कधी फ्लॅशबॅक असतो, कधी फास्ट फॉरवर्ड असतं, कधी वर्तमानातलं कथन सांगितलं जातं. काही पात्र कॅमेऱ्यासमोर आपल्याशी बोलायला लागतात आणि पुढची कथा सांगायला लागतात. अशा अनेक गोष्टीतून प्रस्थापित जी काही व्यवस्था असते त्या प्रस्थापित व्यवस्थेविरुद्ध बंड करण्याला विद्रोह म्हणतात. जी लिटल मॅगझिन चळवळ मराठीमध्ये झाली त्या मॅगझिननं शिव्या आणायला सुरुवात केली. त्यांच्या कथांमध्ये बिनधास्तपणे शिव्या असायच्या, त्या लैंगिक, कामुक अशा शिव्या असायच्या. भाऊ पाध्ये, चंद्रकांत खोत आणि नंतर नामदेव ढसाळ आणि दलित साहित्यातले सगळे अग्रणी यांच्या लिखाणामध्ये वस्तुस्थितीशी जवळ, जीवनाशी जवळ म्हणून या सगळ्या गोष्टी येऊ लागल्याबरोबर सनातन्यांनी आणि प्रस्थापितांनी नाकं मुरडायला सुरुवात केलीच. पण त्यांना धड उत्तर देता येईना, त्यांना कोणत्याही प्रकारे तत्वज्ञान मांडता येईना, कारण हा प्रत्यक्ष जीवनानुभव होता. ते जे जगत होते आणि जगण्यातली जशी भाषा होती ती भाषा त्या रूपे प्रकटत होती. अलीकडे ओ टी टीवर जे काही चित्रपट येत आहेत, मालिका येत आहेत, त्याच्यामध्ये तर भाषिक उन्मुक्तता प्रचंड दिसते. म्हणजे त्याच्यामध्ये जी स्क्रिप्ट रायटर भाषा लिहित होते किंवा साहित्यिक भाषा लिहित होते ती तर आता अजिबातच नाही. त्याच्याऐवजी तो ते पात्र ज्या वर्गाचं असेल त्या वर्गातली भाषा अतिशय अभ्यासून लिहिली जाते, त्याच्यामुळे ती पात्र खरी वाटतात. तर जीवन जसं आहे तसं जगणं आणि भाषा जशी आहे तशी सांगणं, त्या व्यतिरिक्तच माझ्या दिवसभराच्या काळामध्ये जर मला असंख्य अनुभव येत असतील तर ते अनुभव मी त्या क्रमानेच मांडले पाहिजेत अशी काही गरज नाही. त्याप्रमाणे मी कसेही मांडत जाईल, त्याचा प्रभाव पडावा यासाठी. म्हणून विद्रोह हा सर्वांगीण असतो. तो फक्त काही तत्व, मूल्य किंवा जीर्ण आचरणाच्या विरोधामध्ये मांडलेली राजकीय भूमिका असतेच असं नाही. तुम्हाला अजून एका लेखकाचा परिचय करून देतो, तुमच्यापैकी अजून खूप जण परिचित असतील. हे राजस्थानी लेखक आहेत विजयदान देथा नावाचे. ते लोककथांच्या फॉर्मॅटमधून काही अत्यंत बंडखोर विचार मांडतात. त्यांच्या कथांचं हे मराठी भाषांतर द्वंद्व नावाने झालंय, ते मेहता पब्लिकेशननी काढले. पण लोककथांमधून त्यांनी अशी काही पात्र आपल्या समोर आणून ठेवली आहेत की जिथे वाचता वाचता आपलं शरीर थरथरायला लागतं, इतकं बंड, इतकी विद्रोही पात्र यांनी आपल्या समोर आणलेली आहेत. म्हणजे एक अत्यंत राज, एक भोगी राजा असतो, तो सतत चैनीत बुडालेला असतो. त्याची पत्नी सुंदर असते, पण एका दहा वर्षाच्या बालिकेला घेऊन तो त्याच्या शयनघरात येतो आणि मग ती बायको संतापते, अरे दहा वर्षाची मुलगी, आता तू हिचा भोग घेणार. तो तो दारू पिऊन प्रचंड झिंगलेला असतो आणि तो म्हणतो, स्त्रीच आहे ती शेवटी, तिचं वय काय, ती उपभोगायला कारण झाली म्हणजे झाली, तिच्या वयाचा काही मुद्दा नसतो. आणि ती तो त्या छोट्या दहा वर्षांच्या बालिकेला घेऊन जाते जातो आणि मग ती राणी त्याच्या विरुद्ध बंड करते. अशा बंडांची अनेक उदाहरणं इथे आहेत. एक बाई तिच्या घरच्या अत्याचारांमुळे घरातून जाते आणि कुंटणखान्यामध्ये दाखल होते. ती सुंदर असते म्हणून तिची कीर्ती पसरते आणि ती कीर्ती तिचाच मुलगा ऐकतो आणि तो कुंटणखान्याकडे जाऊन सांगतो की आज मला ही बाई पाहिजे. आईची काय उलघाल होत असेल की माझा मुलगाच आपल्याकडे गिऱ्हाईक म्हणून आलेला आहे. ती कथा ह्याच्यामध्ये आहे. अशा कित्येक कथा या विजयदान देथांनी भारतीय समाजातल्या ज्या कुप्रथा आहेत, स्त्रियांना कायम ठेचून त्यांचं जीवन मातीमोल करण्याच्या ज्या उदाहरणांच्या घटना आहेत, त्यांची अशी रूपं लोककथांमधून दिलेली आहेत. शाहरुख खाननी काढलेला पहेली नावाचा एक सिनेमा आहे, तो सिनेमा या विजयदान देथांच्या कथेवर आहे. व्यापाऱ्यांच्या घरामध्ये स्त्रियांच्या शरीराची भूक अजिबातच भागत नसते, कारण व्यापारी कित्येक वर्ष दुसरीकडे जात असतात व्यापाराला. मग त्या बाईनं करायचं काय? तिचा जो नैसर्गिक शारीरिक सुख घेण्याचा अधिकार आहे नवऱ्यापासून, तो तर तिला मिळत नाही. मग अशा वेळेला काय, त्याची कल्पना करून एक सुंदर कथा लिहिली. शाहरुख खाननं तो सिनेमा काढला. एक भूतच त्याच्या नवऱ्याचं रूप घेऊन येतं, पाच वर्ष संसार करतं, मूल पण होतं, आणि शेवटी खरा शाहरुख खान आल्यावर लक्षात येतं घरच्यांना की भलत्याच माणसाशी हिनं शय्यासोबत केली आणि त्याच्यापासून मूल पण झालंय, काय करायचं? शेवटी त्या भूताला पळून नेतं, पण तो समाज स्वीकारतो, ती बाई पण स्वीकारते आणि बाई सांगते की माझी चूक काहीच नाही, तुझ्यासारखाच माणूस, तूच माणूस म्हणून आलास आणि मी तुझ्याशी नांदले, तुझ्याबरोबर संग केला, मा-, मूल पण होऊन दिलं, माझी चूक काहीच नाही. आणि ते पात्रही म्हणते की बरोबर आहे, तुझ्यापासून इतकं दूर मी गेलो, तुझी काळजी मी घ्यायला पाहिजे होती वेळेवरच. अशा कित्येक कथा या द्वंद्व नावाच्या कथासंग्रहात आहेत, ज्याच्यामध्ये स्त्री पुरुषांचे सनातन हिंदू धर्मातले सगळे जे काही संकेत आहेत ते पूर्णपणे असे धुडकावून लावलेले आहेत. त्याच्यामुळं आपल्या देशामध्ये भरपूर विद्रोही साहित्य फक्त ते आपल्यासमोर आणलं जात नाही, संमेलनांच्या निमित्तानं आणलं जातं. मुलाटे सर तशाच लेखकांपैकी एक आहेत, पण त्यांच्या लेखकपणापेक्षा मला त्यांचं प्रकाशकपण जास्त महत्त्वाचं वाटतं. त्यांनी अशा काही लेखकांना, बंडखोर विद्रोही लेखकांना प्रकाशात आणलंय की खरोखर मुलाटे सर नसते प्रकाशक म्हणून तर त्या लेखकांची खरोखरच मोठीच मुस्कटदाबी झाली असती आणि त्यांची हस्तलिखितं तशीच्या तशीच पडून राहिली असती. त्याच्यामुळे मुलाटे सरांच्या रूपानं एका अशा व्यक्तीचा आपण सत्कार करत आहोत की जो स्वतः लेखक आहेत, ज्यानं जगभर गाजलेली महाराष्ट्रातली सहकारी चळवळ कशी भ्रष्ट आहे, कशी गुन्हेगारांनी व्यापून गेलेली आहे आणि त्यांनी या समाजाचा कसा नाश केलेला आहे ते विषवृक्षाच्या मुळ्या या कादंबरीतून त्यांनी मांडलेलं आहे. तर जे गौरवास्पद वाटतं, जे कौतुकास्पद वाटतं, जे भूषणावह वाटतं ते तसं नाही आहे हे सांगणारा माणूस आहे आणि ते आज नाही, कित्येक वर्षांपूर्वी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तो अशाच पद्धतीच्या कथाकारांना, कादंबरीकारांना, लेखकांना, कवींना संधी देत राहतो. एक सारा आकाश नावाची कादंबरी तुम्ही अवश्य वाचा. ही एकोणीसशे बावन्नची कादंबरी आहे. तिच्या चाळीस आवृत्त्या निघालेल्या आहेत आणि सात लाख लोकांनी ही वाचलेली. ही बहुतेक ठिकाणी शेंडगे सर तुमच्या अभ्यासक्रमाला ती येऊनही गेली असेल. हिचा नायक एक हिंदुत्ववादी आहे. तो संघाच्या शाखेत जाणारा आहे. तोच तिच्या त्याच्या बायकोला अत्यंत वाईट वागवतो, इतकं वाईट की तो एक वर्ष तिच्याशी बोलत सुद्धा नाही, बाकीच्या गोष्टी तर दूरच. पण काही घटना अशा घडतात की ते दोघं एकत्र येतात आणि ते घरातून पळून जायचा प्रयत्न करतात, कारण हिंदू धर्मातली कुटुंब व्यवस्था केवढी अन्यायी आहे, जुलमी आहे.
परंपरा पूजक आहे आणि नवं लग्न झालेल्या जोडप्यांना सुद्धा ती स्वातंत्र्य द्यायला उत्सुक नसते. याच्यावर अत्यंत सुंदर भाष्य करणारी ही कादंबरी आहे. तिच्यावर मृणाल सेननं चित्रपट पण काढला होता. पण पुन्हा पुन्हा वाचून झाल्यावर असं वाटत राहतं की संघातला कार्यकर्ता, हिंदुत्ववादी, हिंदू धर्म आणि कुटुंबाच्या परंपरा रीतसर पाळणारा, तो केवढा स्त्रीद्वेष्टा असतो, तो केवढा अत्याचार करत असतो, पण त्याच वेळेला त्या स्त्रीकडून त्याला अशा काही असे काही प्रतिसाद मिळतात की तो पूर्णपणे विरघळतो, तो स्त्रीच्या बाजूला जातो, आपल्या आईवडिलांविरुद्ध बंड करतो आणि अखेर घर सोडतो. घर सोडण्याची सुद्धा बंडखोरीची एक फार मोठी परंपरा आपल्या देशात आहे. चित्रपट उद्योगातले तर बहुतेक जण मोठे मोठे कलावंत बंडखोरच आहेत, ते घर सोडूनच पळून आलेले आहेत. या कादंबरीचं वैशिष्ट्य असं की प्रेत बोलते हैं असं या कादंबरीचं पहिलं नाव होतं, कारण नायकानं आणि नायिकेनं आत्महत्या केलेली आहे. इतका जुलूम या हिंदू एकत्र कुटुंब व्यवस्थेनं केलेला आहे. पण नंतर अज्ञेय नाव अज्ञेय नावाचे जे मोठे कवी होते त्यांनी याला शेवट बदलायला लावला आणि राजेंद्र यादव यांनी ही लिहिलेली कादंबरी त्यांनी शेवट बदलला आणि तो असा अधांतरी ठेवला, म्हणजे ओपन एंडेड असं म्हणतात तसा तो शेवट केला. पण हिंदू धर्मातली एकत्र कुटुंब व्यवस्थेची जुलमाची रीत जर तुम्हाला अनुभवायची असेल आणि नायक संघाचा कार्यकर्ता हे लक्षात ठेवायचं, तर ही कादंबरी तुम्ही अवश्य वाचा. आपण मराठीतले लोक हिंदी फारसं वाचतच नाही. त्याचा परिणाम असा होतो की आपल्याला उत्तर भारत कसा आहे, तो अजूनही किती सनातनी, जीर्णमतवादी, अन्यायी, जुलमी आहे ते आपल्याला कळतच नाही. आणि म्हणून अलीकडेच मला मागच्या महिन्यातच पुण्याला ज्या नॅशनल बुक ट्रस्टचं प्रदर्शन भरलं होतं त्याच्यात महाब्राह्मण नावाची एक कादंबरी भेटली मिळाली. महाब्राह्मण कोण आहे? तर हा महाब्राह्मण म्हणजे स्मशानामध्ये प्रेतांवर अंत्यसंस्कार करणारा एक माणूस, आणि त्या माणसाच्या जातीला महाब्राह्मण असं गोजीरवाणं नाव आहे. महाराष्ट्रामध्ये त्याही जातीला वेगळं नाते प्रेमानंद गजवींनी त्याच्यावर नाटक पण लिहिलेलं आहे, किरवंत. दशक्रिया नावाचं बाबा भांडांनी ही कादंबरी लिहिली आहे, त्याच्यातही थोडासा उल्लेख आहे. पण त्रिलोल त्रिलोकनाथ पांडे नावाचा एक सरकारी अधिकारी, त्यांना अनेक वर्ष संशोधन केलं या जातीचं आणि त्या जातीच्या समस्या, अडचणी, अन्याय प्रथा परंपरांची कुचंबणा काय करतात याच्यावर ही महाब्राह्मण कादंबरी लिहिली आणि ती अर्धवट सोडली मी, इतकी ती भीषण कादंबरी आहे. काय भयंकर अनुभव आहे. अशी पात्र आपल्यासमोर का येत नाहीत? मराठी साहित्यामध्ये मी शोधायला गेलो की गेल्या दहा वर्षांचा मोदींचा काळ, भाजपचा काळ, संघाचा काळ, मगाशी प्रास्ताविक करताना प्राध्यापक भारतने असं सांगितलं की अघोषित आणीबाणीचा काळ आहे.
भारत.
साहित्यातून कुठे दिसते हो ही अघोषित आणीबाणी?
खरं.
एक तरी कादंबरी दाखवा. मी इंग्रजीत शोधल्या, इंग्रजीत मला पाच मिळाल्या, त्याच्यावर मी एक लेखही लिहिला, व्याख्यानही दिलं. हिंदीत शोधल्या, हिंदीतही पाच सात कादंबऱ्या आहेत, त्या उपहासात्मक आहेत, विनोदी आहेत, छद्मी आहेत, पण आहेत. गुजरातीत शोध घ्यायचा प्रयत्न केला, एकही नाही. असूच कशी शकेल? तो माणूस जिवंतच राहणार नाही किंवा राहिला तरी तो तुरुंगातच राहील. मराठीत एवढे तुम्ही प्रगल्भ, एवढ्या तुमच्या प्रचंड मोठ्या परंपरा, एवढे तुम्ही मोठे काय काय पुरस्कार पारितोषिके मिळवता आणि दहा वर्षातल्या वातावरणावर एक लेख, एक कथा नाही, एक कादंबरी नाही.
क्या बात.
कसली ही बोटचेपी लेचिपेची माणसं आहेत. अशा ठिकाणी विद्रोही साहित्य संमेलन कामी येतं आणि ते सर्वांच्या मागं उभं राहायला पाहिजे. कशाला गप्प बसता? काय कारण आहे? थेट नका घेऊ, पण प्रतिकात्मक तरी मांडता येईल ना. आणि हिंदीतल्या तीन चार कादंबऱ्या मी वाचल्या, त्या प्रतिकात्मक आहेत. राजा असतो, त्या राजाला स्वतःवर प्रेम करायचीच खोड असते, तो सतत आरशाकडेच बघत असतो. उघड आहे कोण आहे तो राजा आणि आजच्या वास्तवात काय माहिती झालं. आणि मग प्रधानजी त्याला कसा बनवत बनवत जातो आणि तो कसा वेडगळपणे अजून आत्ममुग्ध आत्मलुब्ध होत जातो, त्याची ती कादंबरी आहे. हिंदू मुस्लिम प्रश्नावर तर गेल्या चार पाच वर्षांमध्ये भरपूर कादंबऱ्या आलेल्या आहेत. म्हणजे हिंदी लेखक वाटतो तेवढा सनातनी जीर्णमतवादी नाहीये, उलट तो आपल्या पुढे कितीतरी पावलं आहे. कविता संग्रह आलेले आहेत, मोठे मोठे कवी छान छान कविता लिहितात. तर असं सगळं ढवळून निघतंय, पण मराठीमध्ये काहीच नाही. आणि म्हणून मग मला असं वाटतं की विद्रोही साहित्य संमेलनांची गरज ही अशा वेळी असते. भारतनं प्रास्ताविकात अघोषित आणीबाणीचं समर्थन, अघोषित आणीबाणीचं विवेचन केलं. का केलं? तर कोणीतरी उठावं आणि काहीतरी लिहावं. आम्ही बोलतोच हो, पत्रकार म्हणून, खोटे खोटे विचारवंत, बनावट विचारवंत म्हणून आम्ही बोलतच राहतो, पुस्तकही लिहिलेली आहेत. पण खरा प्रभाव कोणाचा पडत असतो? कथाकारांचा पडत असतो, कादंबरीकारांचा पडत असतो, कवींचा पडत असतो. कारण तोंडात बसतात ती पात्र, तो परिचय, त्या सगळ्या गोष्टींचा माहोल, ते वातावरण. तर विद्रोह असा असतो.
जो समाजाला, समाजातल्या मुखंडांना सरळ करायचा प्रयत्न करतो की तुमचं चुकतंय, तुम्ही पुन्हा पुन्हा त्याच पारतंत्र्यवादी, जुलमी, अन्यायी, अत्याचारी तत्वमूल्यांना पाठीशी घालताय, नव्हे त्यांचा उदो उदो करताय, त्याच्या विरोधात एकही शब्द बोलत नाही आहात, तर तुम्हाला फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेण्याचा काहीच अधिकार नाही. हे तिघही विद्रोही होते. जरी त्यांनी स्वातंत्र्य चळवळीत भाग घेतला नसता नसला तरी स्वातंत्र्य अपेक्षित होतं आणि त्यांनी हस्ते परहस्ते काही गोष्टी करून ठेवल्या आणि त्याच्याचमुळे स्वातंत्र्य जवळ आलं. तर असे पेच आपल्या समोर आहेत की साहित्यिक म्हणून नाव घेतलं तर ते सगळे प्रस्थापितच असतात, ते सगळे सरकारच्या विरोधात, राज्यकर्त्यांच्या विरोधात, राज्यकर्त्या जातींच्या विरोधात ते जात नसतात. किंबहुना शैली तीच असते, भाषा, शब्द, विचार, तंत्र तेच असतं. त्याच्यामुळे आता त्यांच्याकडून अपेक्षा करण्यात व्यर्थ आहे. जे कोणी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होत असतील ते अध्यक्षपद त्यांना लखलाभ, किंवा जे कोणी आता धाडधाड कथा कादंबऱ्या लिहित असतात ते साहित्यही त्यांना लखलाभ. या बजरंग वाचनालयामध्ये वर्षभर पुस्तक प्रदर्शनं चालू असतात. मी नेहमीच जातो, कोणी माणूस बदलला म्हणजे प्रदर्शनवाला बदलला की तिथे गेल्यावर छाती दडपायला होते, बाप रे केवढे लोक लिहित आहेत, बहुजन समाजातले लोक लिहित आहेत, बायका लिहित आहेत, केवढी प्रगती झाली. अहो पण करायचे काय? तुम्ही परत त्याच गोष्टींवर जर कथा लिहू लागला, कादंबऱ्या लिहू लागला आणि तुमच्या साहित्यानं प्रस्थापित व्यवस्थेला ओरखडा सुद्धा पडत नाहीये, तर काय उपयोग आहे त्याचा? बरं, दहा वर्षात लिहिलेलं साहित्य निदान खर्चटावं तरी, जखम करू नका, आपण ओरखडा तर मारा, ते पण नाहीये. म्हणून म्हणतो की मी जबाबदारीनं बोलतोय. मी गेल्या दहा वर्षातल्या राजकीय साहित्याचा धांडोळा घेतला तेव्हा मराठीमध्ये मला काहीही मिळालं नाही. हिंदीत मिळतंय, बाकीच्या भाषा वाचता येत नाही त्याच्यामुळे कळत नाही, पण इंग्रजीत तर अव्वलच आहे. अगदी परदेशी माणसांनी सुद्धा भारतीय राजकारणावर, अलीकडच्या हिंदुत्ववादी राजकारणावर कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत. गीता हरिहरन, नयनतारा सहगल, नयनतारा सहगलला तिथे यवतमाळला का येऊ दिलं नाही तर तिनं मोदींच्या विरोधात आणि एक कादंबरी लिहिलेली होती. हिंदुत्ववादी राजकारण जनसमूहावर कशी मुस्कटदाबी करताय, कशी दंडेली करताय, दांडगाई करताय, त्याची एक कादंबरी नयनतारा सहगलची होती, म्हणून त्यांना तिथे येऊ दिलं नाही. उघड आहे, भोगावं लागलं, त्याग करावाच लागतो, पण मग त्याग नाही ते साहित्य कसलं?
मी माझ्या समाधानासाठी लिहितो, मग प्रकाशात कशाला आणतो? तुझ्या तुझ्या जवळ ठेव, तुझ्या मित्रांना वा वाचायला दे, व्हॉट्सॲप मेसेज जसे करतात तसे कम्युनिटीमध्ये, सोशल मीडियामध्ये. असं नसतं. साहित्य प्रसवायचं असतं, अभिव्यक्ती ही नैसर्गिक असते, तशी ती सरावाची पण असते, ते तंत्रही असतं. पण प्रस्थापित मूल्यव्यवस्थेला जर ते बचाव करणारा असेल, जीवदान देणार असेल तर त्याचा उपयोग काही नाही. काहीतरी प्रेरणा, काहीतरी बदल, परिवर्तन करण्यासाठीच माणसं वाचत असतात. पत्रकार राहिलो, अनेक माध्यमात काम केलं, प्रश्न कायम पडायचा की लोक वर्तमानपत्र का वाचतात, आणि अलीकडे तर वाचण्यासारखी ती राहिली पण नाही आहेत. पत्रकारिताच राहिली नाही तर वाचायचं काय, बघायचं काय? पण तरीसुद्धा सामान्य माणूस, एखादा रिक्षावाला, टपरीवाला, दुकानातला कामगार पेपर वाचत असतो. का वाचत असतो? त्याचं कारण तो काहीतरी बोध घेत असतो. अगदी अपघाताच्या बातम्या सुद्धा तो काळजीपूर्वक वाचतो, कारण असा अपघात जर आपल्या आयुष्यात घडला तर काय काळजी घ्यायची ह्याच्यासाठी तो ती वाचत असतो. गुन्हेगारीच्या बातम्या त्याला आवडतात, पण गुन्हेगारी वाचून, गुन्हेगारीच्या बातम्या वाचून तो गुन्हेगार होत नाही. उलट असं वागू नये, असं करू नये, असं केल्याने समाजाची हानी होते, कुटुंब उद्ध्वस्त होतं, हा धडा तो घेत असतो. त्याच्यामुळे मला वाटतं की माणूस वाचतो कशासाठी? आपलं स्वतःचं बौद्धिक भरणपोषण करून घेण्यासाठी, आत्मिक संस्कारांचं, संस्कृतीचं काहीतरी वाचन करून घेण्यासाठी, स्वतःला पुढे नेण्यासाठी असतं. तसंच त्यापेक्षा मोठं, त्यापेक्षा प्रभावी प्रसंग, संवाद, घटना, तत्व, मूल्य यांची रेलचेल असलेलं जे साहित्य असतं ते साहित्य मनुष्याला खरोखर प्रबुद्ध करतं. प्रबुद्ध भारत तो की जे जो वाचतो काहीतरी उत्तम वाचतो आणि त्याला काहीतरी प्रेरणा देतं, त्याच्या प्रस्थापित विचारांना धक्का देतं आणि त्याला नवीन काहीतरी करायला लावतं. अशा साहित्याची आज आवश्यकता आहे आणि त्यासाठी विद्रोही साहित्य संमेलनांसारख्या मंचाची आवश्यकता आहे. मुलाटे सरांच्या अध्यक्षीय भाषणांचा सर्वांनाच सर्वांनाच त्याची चाह आहे, सर्वांनाच त्याची वाट पाहायची आहे. त्याच्यातून नवीन काहीतरी दिशा मिळू शकेल अशी अपेक्षा व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमस्कार.
अगदी बरोबर आहे. अं,